तर मित्रांनो, काल हजार माचीचं मैदान पार पडलं. एक हातात एक बैल, एक दुसरा एक बैल. काही लोकांनी काल तिच्या मैदानात टीका केल्या सागरभाऊबद्दल किंवा गाडी मालकबद्दल आणि जे गाडी पाउन्सर आहेत त्यांच्याबद्दल. आणि काल अतिशय सुंदर, कुठलाही बक्षीस कमी भेटलं नाहीये आणि कोणाला गाडी म्हणजे अशी ठेवली नाहीये का तर नावा होऊन देईल पुन्हा गाडी देतो असं काही रिक्षा सगळ्याला प्रत्येकाला प्रत्येकाला गाडी काल देण्यात आली होती. पण काही काल अफवा उठल्या की अं, मालकांना सांगितलं की सागरभाऊ पैसे देत नाही. आज वैयक्तिक त्यांनी आपल्याला इथं बोलवलं, सागरभाऊला बोलवलं आणि आपल्याला एक अं, छोटीशी मुलाखत आपण देऊ शकतोय. अं, सागरभाऊ नमस्कार.
नमस्कार.
अं, काल तुमचं रिक्सर मैदान पार पडलं, नेमकं काय झालं होतं मैदानात?
म्हणजे काल जी काय काही लोकांनी आपल्याबद्दल टीका केलेली की आपण शोरूमवाल्यासनी पैसे दिले नाहीत, चार लोक काहीतरी बोलत होते अशी त्यांच्या त्यांच्यापाशी, माझ्यापाशी कोण आलं नाही.
टीका करतायत किंवा काय होतंय?
त्यासनी आपलं मैदान बघवतच नाही. मुळात आपण जी मैदान गोरगरिबांसाठी मैदान घेतोय, आपण काय मोठ्यांसाठी घेत नाही आपण मैदान. गोरगरीब आपल्या इथे येतोय, मैदान व्यवस्थित गुलालात बिलालात व्यवस्थित जातोय. आता काल पाच फुटी ढाल आणि आपण गाडी दिली, अख्ख्या कराड तालुक्यात मैदान होते ती, आजपर्यंत मैदान असं कोणी घेतलंय का?
मित्रांनो बघू शकता, म्हणजे अनेक लोकांनी काल टीका केल्या, पण प्रत्येकाला जे फायनल पात्र होते, क्वार्टर फायनल पात्र होते त्यांना ढाली आणि काही क्वार्टर फायनलचं बक्षीस होतं ते पूर्ण करण्यात आलं होतं. आणि फायनलला जे त्यांनी शब्द दिला होता की सात बक्षीस सात फायनलला सात गाड्या मी देणार आणि पाच फुटाची ढाल देणार, काल त्यांनी पण ती पण साकारलं. आणि आज स्वतः मालका मालकापाशी जाऊया. नमस्कार दादा.
नमस्कार.
काल तुम्ही मैदानात होता आणि काल नेमकं काय लोक तुमच्या म्हणजे काय बोलले सागरबद्दल?
अं, कसं आहे, आपल्या आयोजक जे आहेत सागर कांबळे, त्यांनी मैदान जेव्हा आयोजित केलं मग त्यानंतर आपल्याकडे गाड्या बुकिंग केल्या, त्यांनी जाहिरात केली, तेव्हापासून आपल्याला बऱ्याच लोकांनी त्यांच्याबद्दल निगेटिव्ह सांगितले की सागर भाऊंचा व्यवहार बरोबर नाही, आधी तुमचं पेमेंट क्लिअर करा, पेमेंट घ्या. परंतु आपण एक त्यांच्यावरती विश्वास दाखवला, त्यांनी त्या विश्वासात पात्र राहिले. काल दिवसभर मी मैदानात होतो, एकदम अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन होतं त्यांचं, एकदम चांगल्या प्रकारे मैदान झालं. त्यांनी आपला व्यवहार पूर्णपणे क्लिअर केलाय. थोडेफार दहा एक हजार रुपये आपले पेंडिंग आहेत, ते सुद्धा आज ते मला देणार आहेत, देऊन टाकतील. अतिशय चांगलं नियोजन त्यांनी केलेलं आहे. त्यामुळं <laughs> त्यांच्यावर टीका करणारी जी लोक होती त्यांना माझ्यातर्फे पण आव्हान आहे, एक अं, चांगल्या प्रकारचं असं मैदान घेणं एवढी सोपी गोष्ट नाही. लांबून एखादं चांगलं कार्य कोण करतं, नावं ठेवते ती लोक, हे असले प्रकार अं, खरं तर बैलगाडा शौकीन आणि मालकांनी व हे असं टीका करणाऱ्यांनी केले नाही पाहिजे. अतिशय चांगलं नियोजन केलं, त्याबद्दल मी सागर भाऊंचा सुद्धा आभार आहे.
काल तुम्हाला आता एक प्रश्न की रिक्सरमध्ये तुम्हाला एक कमी कमी एक दहा हजार फक्त तुमचं शिल्लक राहिले, बाकी सर्व अमाऊंट तुम्हाला पोचले गेले होते.
हो. पोचले पोचले
काल फक्त थोडेफार तुमचे काल पैसे होते ते बी सांग.
हो, त्यांचा जे हिशोब पेंडिंग आहे, आता बऱ्याच जणांच्या नावावर ते ऑनलाईन नोंदी झाली, ते आज आता काल दिवसभर ते धावपळीत, दोन तीन दिवस धावपळीतच होते पूर्ण. आज त्यांचं ते मी सांगितलेलं आहे आपल्याला, आज त्यांचं सगळं झाल्यानंतर आपल्याला ते देऊन टाकतील, काही विषय नाही.
खरोखर दादा, आज म्हणजे कसं आज स्वतःहून तुम्ही आज आम्हाला इथपर्यंत बोलवलं का तर काल तुम्हाला निगेटिव्ह काल कानावर सगळी बातमी आली होती. काल म्हणजे बोलणारे लोक बोलतातच आणि काल अक्षरशः ती सिद्ध करून दाखवलं.
नाही
जी गाडी देणार होता सागर भाऊ, पण तिने गाडी पण दिली आणि पाच पटीने ढाल पण दिली.
गाडी हो हो
पण काय सांगशील मैदानाबद्दल कालच्या?
अतिशय चांगलं मैदान झालं. सागर भाऊंना आमच्या शुभेच्छा आहेत. इथून पुढे त्यांनी कधी पण मैदान घेऊ दे, कधी पण आमचे म्हणजे गाडी बक्षीस ठेवू न ठेवू, आमच्याकडून जी काही सपोर्ट लागेल ते एक चांगला प्रामाणिक व्यक्ती आहे, त्या प्रामाणिक व्यक्तीच्या मागं आमचा कायम सपोर्ट राहील, एवढंच सांगेन या निमित्ताने.
ओके दादा. मित्रांनो, जी काल गाड्या दिल्या होत्या, जी नाव करून देणार होते, दादा आज तुम्ही नावावर गाड्या करून दिल्या, काय सांगता बैल मालकांकडं काय पैसे बिसे काय काय सांगितलं?
आम्हाला सांगितलं होतं उद्याच्याला गाड्या घेऊन या तिथं, तुम्हाला हाय अशा गाड्या नावा करून देतो. एकही रुपया घेतलेला नाही आमच्याकडे. हाय अशी गाडी नावा घेतली आता एक, अं, ह्याच्यात कागद आहे नावा गेलेला, सगळं ह्याच्यात आहे.
म्हणजे ज्या
रुपया बी घेतलेला नाही आमच्याकडे, काही नाही,
म्हणजे जेवढे विजेता लोक होते त्यांच्याकडे तुम्ही एकही रुपया घेतला नाही, मग सगळं सागर भाऊनीच करून दिलं होतं तुम्हाला.
एकही रुपया. हो, सगळं सागर भाऊनी, स्वतः सागर भाऊ इथं गाडी नावा करायला आले आमच्यापाशी.
म्हणजे मित्रा
आमचं आम्ही करून नाव देतो म्हणून सांगितलं होतं आम्हाला.
मित्रांनो बघू शकता, म्हणजे काल गाडी देऊन पण सागर भाऊनी नाव पण गाडी त्यांच्या करून दिलेली आहे. का तर एकही रुपया बैल मालकाचा गेला नाही पाहिजे कुठं. का तर एवढ्या महिन्यात काल लांबून लांबून लोक आले होते, काही फायनलला राहिले, काल क्वार्टर फायनलला राहिले, पण कुठलाही त्रास कोणाला जमवून दिला नाही. काल थोडाफार निकालात अडचण आली होती, पण तिथं बस सगळं व्यवस्थित झालं. सागर भाऊ, काल नियोजन नियोजन कसं केलं होतं कालचं? म्हणजे कमिटी कोण कोण होतं?
कमिटी मी वैयक्तिक होतो आणि माझे मित्र होते सगळे. जे काय मैदान घेतलेलं ते मी वैयक्तिक एकट्याने घेतलेलं आणि माझे मित्र होते.
पण जो निकाल ते काल तुमचं ते थोडं झालं, ते सॉल्व्ह केला का तुम्ही?
हो, ते तिथल्या तिथं सॉल्व्ह केला की निकाल.
मग त्यांना बी बक्षीस देण्यात आले होतं.
हो, त्यासनी बक्षीस दिला आपण.
मित्रांनो बघू शकता, म्हणजे काय आपला काही विचार रोल नव्हता. आपण आढावा घेत असतो, प्रत्येक मैदानात आपण आढावा घेत असतो. आपलं काम आहे, जो बोलवलं तिथं आपण जात असतो, कोणाला नाराज करत नाही, गोरगरीब असो किंवा बैल मोठे मालक. आणि काल मैदान मोठे होते आणि काल व्हिडिओ टाकले इंस्टाला, मी युट्यूबला. खरोखर सागर भाऊ आज मालकांचा धन्यवाद म्हणलं पाहिजे, तुम्ही आज इथं पत्र बोलवलं आणि जे काल रिक्षा सागर भाऊ बद्दल बोलले होते ते आपला विषय सॉल्व्ह झाला.
ज्यांनी ज्यांनी काल आपल्याविषयी टीका केलेली त्यांनी एकदा विचार करून टीका करा. काय जो बैलगाड्या भरवतो त्यालाच माहीत असतंय की बैलगाड्या काय नियोजन करायचं काय नाही, आहे का नाही. तर काल आपण जी गाड्या भरवलेल्या त्याला बऱ्याच लोकांनी टीका केल्या. तर त्यासनी माझं एक सांगणं आहे की तुम्ही वैयक्तिक एकदा गाड्या भरवून बघा, त्याशिवाय तुम्हाला कळणार नाही की गाड्या भरवायचं म्हणजे किती सोपं आहे. हा, परमिशन काढायचं म्हणजे सुखाचं नाही. पंधरा दिवस कंप्लीट जातात परमिशनच्या मागं पळायला. आणि जे टीका करताना विचार करून करा फक्त.
सागरभाऊ आणि मागच्या पाच सहा महिन्यात की सागरभाऊ बक्षीस कमी देतात, सागरभाऊ बक्षीस नुसतं मैदान पैसे कमवण्यासाठी घेतात, काय सांगशील?
पैसे जर कमवायसाठी मैदान घेतली असती तर एवढ्या ढाली गाड्या क्वार्टर फायनल फायनल असं ठेवलं नसतं ना. मी वैयक्तिक पैसे खिशातलं घालून मी अं, मैदान करत असतोय. आतापर्यंत प्रत्येक बैलगाडी मालकाला विचारा की एक रुपया तुम्हाला कमी भेटलाय का आपल्या मैदानात? आणि एवढं द्यायचं म्हणजे सुखाचं नाही, कुणाचं बी काम नाही, चांगल्याचं सुद्धा इथं काम नाही.
मित्रांनो, खरोखर सागर भाऊन रोखठोक बोलले की ते मैदान घेतात त्यांना किती त्रास होतोय ते त्यांना माहित आहे. सागर भाऊ, तुमच्या पुढच्या वाच- वाटचालीसाठी शुभेच्छा. आणि खरोखर आज खूप बरं वाटलं, रोखठोक ते बोलला ते. आणि काल ते सर्वांना सागर भाऊ नक्की बक्षीस दिले का गाडी मालकाला पैसे दिले आहेत का काय नाही, आज सर्व आज आणि बैल मालक पण आज समोर इथं बसलेले आहेत आणि खूप बरं वाटलं त्यांच्या समोर. मग सगळ्यांना कळलं पाहिजे की सागर भाऊ नक्की गाड्या मालकांनी नुसत्या गाड्या आणल्या, पण गाडी मालकाला पैसे दिल्यात का नाही दिल्यात हे कळलं महत्वाचं होतं. पण आज खरोखर सागर भाऊनी आज आज आणलं आणि समोर सगळ्या समोर केलं, खूप बरं वाटलं. सागर भाऊ दोन शब्द बोलला, मालक आणि बैल मालक आहेत, सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.